दिसला का लाईट?
हो.
उजेड आहे खूप, त्याच्यामुळं दिसला आपण.
हो हो आहे. आता हे आवाज कसला आहे याचा? ते करंटच हे हो का?
करंट आहे, करंट आहे. आता समजा आपण शेतामध्ये तार फेन्सिंग केला, तार फेन्सिंग केल्यानंतर समजा इथं फेन्स लावला तर जे धुरा असते शेताचा त्या कोपऱ्याला पण असाच आवाज येतो.
हो. हम्म. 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 हो का? हा मग ते हे ताराचाच आवाज आहे का?
करंट.
हो.
हम्म.
झटकेचा आवाज.
हे मग सौर ऊर्जावर तेवढे देते, सगळे तेवढे देते, बॅटरी बरोबर तेवढे.
हो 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 सारखा.
अ, सौर प्लेटवर चालवायचं नाही, पण बॅटरीशिवाय चालवायचं नाही.
बॅटरी लावायची, लावून राहू द्यायची आणि हे चोवीस तास
आपल्या सौर ऊर्जेच्या प्लेटचं जे व्होल्टेज आहे हे अठरा व्होल्ट आहे आउटपुट.
हम्म, हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळं काय होते, ते मल्टिप्लाय करते तेवढं. हे बारा व्होल्टचा बारा हजार व्होल्ट कन्व्हर्जन करते, तर अठराचं डायरेक्ट अठरा हजार व्होल्ट करते.
हम्म.
त्याच्यामुळं ते ट्रान्सफॉर्मर उडण्याची त्यात भीती जास्त असते, फक्त जर सोलारवर चालवली तर.
हो.
हम्म.
म्हणून टेस्टिंगसाठी ठीक आहे सोलारवर चालवणे, पण अशी तीन ते चार तास सोलारवर चालवणे चुकीचं आहे.
हम्म.
कोणतीही मशीन, आपलीच नाही, कोणतीही मशीन.
ते दोन्ही सोबतच अटॅच समजा.
अ?
अटॅच दोन्ही सोबत जर समजा बॅटरी.
हो हो.
अ, दोन्ही सोबत लावलेच चालते, पण फक्त सोलारवर चालवायची नाही.
हो. स्पेशल चालू.
हो, म्हणजे याच्यावर लोड येणार नाही.
हां
ते जे याचा सप्लाय आहे तो बॅटरी चार्जिंग करत.
हां.